माळीवाडा पारगल्ली येथील अंबिका महिला मंडळाच्या वतीने अयोध्या येथील श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी हिरा सुडके, वीणा गाडीलकर, राणी आंबेकर, आरती चंगडिया, स्वाती साठे, शशिकला पुंड, नम्रता गायकवाड, सुवर्णा पाटील, अर्चना राऊत, मीना सांगळे, रेश्मा पठारे, अंजली खरपुडे आदी महिला उपस्थित होत्या. यावेळी परिसरात भगव्या पताका लावण्यात आल्या होत्या आणि प्रत्येक घरापुढे आकर्षक रांगोळी काढण्यात आली. सायंकाळी दीपोत्सव साजरा करून फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. यावेळी राम, लक्ष्मण, सीता यांची वेशभूषा धारण केलेली बालके सर्वांचे आकर्षण ठरली. यानंतर सर्वांना लाडूचा प्रसाद वाटप करण्यात आले. प्रभू श्रीराम ज्यावेळी वनवास संपून लंका जिंकून पुन्हा अयोध्येत आले होते, त्यावेळी ज्याप्रमाणे सर्वांनी आनंदोत्सव साजरा केला, तोच उत्साह आज सर्व देशभर आहे. हजारो वर्षापूर्वी असलेली परिस्थिती आज पुन्हा अनुभवायला मिळत आहे. सुमारे 500 वर्षानंतर रामलल्ला त्यांच्या मंदिरात प्रवेश करत आहेत. यावेळी फक्त अयोध्याच नाही तर पूर्ण देश सजला. तोच उत्साह आज माळीवाड्यात दिसून आला.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.